प्रिय भक्ता, माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन आनंदाने आता भरले जाईल. माझे आशीर्वाद मिळावेत यासाठी आत्ताच माझा हा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर, कारण हा संदेश खूप खास आहे. हा संदेश तुझ्यासाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा संदेश आहे. तुझ्या यशामुळे ते तुझा तिरस्कार आणि मत्सर करतात, त्यामुळे तुझ्या यशाबद्दल कोणालाच कळत नाही, पण तू तुझ्या यशाकडे वेगाने वाटचाल करत आहेस. ही सकारात्मक ऊर्जा तुला पुन्हा तरुण बनवेल, तरुण विचार आणि व्यक्तिमत्व, कारण ही ऊर्जा प्रिय भक्ता प्रेमाची आहे. मला दिसले की तू स्वतःवर प्रेम करायला विसरला आहे. मी पाहतोय की तू स्वतःला विसरण्याचा प्रयत्न करत आहेस, पण प्रिय भक्ता, तू कधीच विसरू नको. या मोकळ्या आकाशात उडून जाण्यासाठी स्वतःला तयार कर. तू हे विसरला आणि हाच तुझ्या ओळखीचा अर्थ आहे, प्रेमाचा अर्थ. जेव्हा तू एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा ती वेळ तुझ्या आयुष्यातील सर्वात चांगली वेळ असते. असे का होते? कारण त्यावेळी तुला खात्री असते की प्रत्यक्षात तुला आनंद आवडतो ती व्यक्ती नाही. त्यावेळी तुझा आत्मविश्वास वाढतो. जर तुला देखील सर्व क्षेत्रामध्ये प्रथम स्थान पाहिजे असेल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा असं टाईप कर आणि हा देवी स्वरूपी संदेश लाईक करून असेच संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कर. प्रिय भक्ता, ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कृत्यांचा हिशोब सुरू झालेला आहे. तुला एक विनाशाच्या खाईत ढकलायचे आहे जिथे तुझ्या आयुष्यात फक्त अंधार आणि दुःख आहे. मी होकारार्थी पूर्णपणे आहे असं लिहू. तू माझा प्रिय आहेस. मी तुला कधीही प्रत्यक्ष क्षमाच करतो. तुला काही व्यक्ती प्रत्यक्षात विनाशाच्या खाई ढकलण्याचे प्रयत्न करत आहेत, मात्र तू त्यांचा विचार न करता माझ्या देवी शक्तींवरती अटूट विश्वास ठेव. प्रिय भक्ता, मी तुला ज्यांनीही त्रास दिलेला आहे मी त्यांना कधीही क्षमा करू शकणार नाही. तुझा नाश करण्यात त्याच्याबरोबर बराच वेळ वाया गेलेला आहे आणि तुझा अपमान करण्याच्या स्वप्नात तो इतका खाली गेला की त्याचेच लोक तुझा नाश करण्याचा प्रयत्न इतके आंधळे झालेत. प्रिय भक्ता, हे कोणी आणि कधी बर्बाद केले हे त्यालाही समजलेले नाही. मला ठाऊक आहे की त्याने तुला आणि तुझ्या कुटुंबाला खूप त्रास दिलेला असेल. मी त्याला थांबवू शकलो असतो, पण तो आणखी किती घाण कर्म करू शकतो हे पाहत होतो. तू खाली पडू शकतो. तुझ्या किती धैर्य आहे आणि तुझ्या मामांवरती किती विश्वास आहे. तुझी भक्ती जितकी प्रत्यक्ष खोल आहे, तुझा देवांवरती पूर्ण विश्वास आहे की एक दिवस देव त्या दुष्टाला त्याच्या कृत्याची शिक्षा नक्कीच देतील. त्याच्या प्रत्येक कृतीतून तुला जगाच्या नजरेत अपमानित करायचे होते. जगातील ते संगीत. प्रिय भक्ता, तुझ्या शत्रूच्या जीवनातील एक व्यक्ती आहे ज्याला सर्वात जास्त विश्वास आहे आणि सर्वात अहंकार बी जास्त आहे, परंतु आता तोच माणूस त्याला त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा शिकवणार आहे. तो त्याच्यापासून दूर जाणार आहे आणि त्याचा अहंकार तोडणार आहे. ही त्याच्या कर्माची शिक्षा आहे आणि जेव्हा त्याला त्याच्या प्रत्यक्ष वाईट कर्माची शिक्षा मिळेल तेव्हा त्याचे आयुष्य सर्व काही प्रत्यक्ष कठीण होईल. पण तो खूप हट्टी आहे आणि त्याच्या चुका कधीही मी मान्य करत नाही. प्रिय भक्ता, असे अजिबात नाही. मी प्रत्येक व्यक्तींची वाईट कर्मे पाहत असतो, मात्र मी अनेक वेळा त्या व्यक्तीला वाईट कर्म करत असताना माफ करत असतो. मी पाहत असतो की या व्यक्तीची क्षमता किती आहे, मात्र क्षमता पूर्णपणे क्षमता पलीकडे ओलांडल्यानंतर मी प्रत्येक व्यक्तीला शिक्षा नक्कीच देत असतो. आता तुझ्या नक्कीच शत्रूंची वेळ आलेली आहे. आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा भोगावी लागणार आहे. प्रिय भक्ता, विश्वास ठेव की तो सर्व काही पाहतो. आता स्वतःला बदल. जिथे तुला कधीही समजत नाही, बाहेर पडण्याचा मार्ग नाही, फक्त माझ्यावर सर्व काही सोड आणि माझ्यावर विश्वास ठेवून त्या अंधारातही चालत राहा. जेव्हा ही विचारसरणी अंगीकारशील, तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते फक्त तुला काहीतरी मोठे देण्यासाठी आहे आणि ते तुझ्या प्रत्यक्ष देवांचा निर्णय आहे आणि जो काही तुझा देवांचा निर्णय आहे तो आनंदाने स्वीकार. त्या दिवशी तुला ब्रह्मांडाची शक्ती दिसेल. ही मानसिकता अंगीकार अंगीकारली आणि प्रत्येक प्रसंगात आनंदी राहायला शिक. त्या दिवशी ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुझ्यावर बरसेल आणि ज्या गोष्टीबद्दल तू चिंतेत आहेस ती गोष्ट प्रत्यक्ष तुला देव देतील. खूप काम करूनही तुझ्या कुटुंबातील वातावरण चांगले नाही. तुझ्याबद्दल वाईट वाटणाऱ्यांसाठी यापेक्षा आनंदाचा प्रसंग कोणता असू शकतो? आता तू काहीही कर, कितीही डोकं मारलं तरी तुझ्या घरची परिस्थिती कधीही सुधारत नाही. तुझ्या स्वकीयांमुळे ते तुझे म्हणणे ऐकायला आणि समजून घ्यायला देखील तयार नसतात. म्हणून आता सर्व काही माझ्या हातात सोड. वेळेनुसार वेळेवर सोपव. त्यांना सर्व काही समजेल आणि तू काहीही न करता त्यांची चूक लक्षात येईल. तुझी स्वतःची कारकीर्द. प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष कर आणि स्वतःला शांत ठेव. जसे तुझी परिस्थिती बदलेल, तुझे घरगुती त्रासही संपतील आणि तुझे नातेही सुधारेल. जे आज तुझ्या विरोधात उभे आहेत, जे तुझ्या शत्रूंसोबत हसत आहेत, तुला साथ देतील आणि तुझी इतरांची माफी मागतील, त्या लोकांकडून तुला आदर, सन्मान आणि प्रेम मिळेल. तुझ्या जीवनातील सर्व काही आनंद तुझ्या घरी परत येईल, पण त्यासाठी तुला नाव बनवावे लागेल. तुझे करिअर, तुझे जीवन, तुझे भविष्य. ज्या दिवशी तू त्या शिखरावर पोहोचशील, ते तुझ्यासोबत बसण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतील. त्यामुळे तू तुझा वेळ आणि शक्ती वाया घालवत आहेस. त्या लोकांची मने विनाशाकडे वाटचाल करत आहेत. जर तुला ते ठीक करायचे असेल तर तुझी परिस्थिती याच क्षणी सुधारवण्यासाठी प्रयत्न कर. तुझ्या प्रत्यक्ष सर्वप्रथम रागावर नियंत्रण ठेव. बाकीचे सर्व काही माझ्यावर सोड. मी सर्व काही पाहून घेईल. होय, मी सांगत असलेले प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द तुझे आयुष्य चांगले घडवण्यासाठी असतात. त्यामुळे यांकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. मी सांगत आहे. आता या सर्वांच्या मी खाली पाहतो ते तुझ्याशी काय खेळ खेळत आहे, ते तुझ्याच लोकांना तुझ्या विरोधात कशा प्रकारे उभे करत आहे, हे सर्व माझ्यापासून अजूनही लपून राहिले नाही आणि राहणारही नाही. त्यांना त्यांच्या कृत्यांची शिक्षा लवकरच मिळेल. पण जर तुला प्रत्यक्ष दुरुस्त करायचे असेल तर तुझ्या कुटुंबाची परिस्थिती सुधार तर फक्त तुझ्या करिअरबद्दल आणि तुझ्या भविष्याबद्दल या क्षणी विचार कर आणि तुझ्या स्वप्नांवर कार्य करायला सुरुवात कर. त्यांना फक्त तुझा वेळ वाया घालवायचा आहे, तुझ्या शत्रूंना. प्रिय भक्ता, माझ्याबद्दल विचार प्रत्यक्ष करू नको. मी सर्व काही नीट करेल. प्रत्यक्ष नकारात्मक विचार करणे थांबव आणि प्रत्येकाला जे करायचे आहे ते करू दे. तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या देवांच्या उपस्थितीत तुझे नाव कधीही खराब देव होऊ देणार नाहीत. तू तुझी भक्ती माझ्याकडे ठेव. प्रिय भक्ता, माझा हा देवी स्वरूपी संदेश प्रत्येक भक्तांकडे या क्षणी शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. ज्याप्रमाणे त्याने तुझ्या परिस्थितीची आणि तुझ्या समस्यांची चेष्टा केली, त्याच प्रकारे त्याने माझीही चेष्टा केली. तेव्हा त्याला समजेल की त्याने तुझ्याशी खूप वाईट केले आहे आणि त्याला त्याची शिक्षा लवकरच भोगावी लागेल. मला माहिती आहे की तू शांत आणि साधा मनाचा आहेस. तू एक दैवी आणि पुण्यवान मनुष्य आहेस. तुला सर्वांचे भले होवे असे वाटते, परंतु तुझे कोणाशीही वैर नाही. तुला सर्वांसोबत प्रेमाने राहायचे आहे. परंतु प्रिय भक्ता, तुझ्या सामर्थ्यामुळे प्रत्येकजण तुझ्यासारखा जगत नाही. तुझ्या आनंदामुळे अनेकांना त्रास होतो. हा संसार लोभ, दोष, मत्सर यांनी भरलेला असतो. दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतो. म्हणूनच मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मग तुझं नाव खऱ्या मनाने आत्ताच कमेंटमध्ये लिह. प्रिय भक्ता, तुझ्या घरातील एखाद्या व्यक्तीमुळे तुझ्या घरातील सुख आणि शांती कमी होत आहे. कुटुंबात अशांतता आहे. मला माहिती आहे तो मनाने वाईट नाही, पण बाहेरून लोक तुझ्या घरात भांडणे लावून इच्छितात. हे खरे आहे की जेव्हा कुटुंबात कलह निर्माण होतो तेव्हा माणूस अधिक चिडतो, कोणाला सर्व काही केल्यासारखे वाटत नाही. तुझ्या कुटुंबात असा एक व्यक्ती आहे जो सारखा आणि सारखा प्रत्येक वेळी नकारात्मक विचार करण्याकडे भर देत असतो. तो व्यक्ती आता तुझ्या कुटुंबातील त्या व्यक्तीला समजव की नकारात्मक विचार करणं थांबव आणि सकारात्मक विचारांकडे लक्ष दे. मी प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, तुझी परिस्थिती लवकरच बदलणार आहे आणि तुझ्या आयुष्यात सर्वात चांगले जीवन हे तुझे होणार आहे. फक्त तुला माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवायचं आहे. प्रिय भक्तांनो, मामा म्हणतात तुम्हाला आता चिंतांपासून मुक्त मी करणार आहे. तुमच्या घरात एकमेकांवर इतका आता सकारात्मक विश्वास होईल की कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक शक्ती तुमच्या कुटुंबाला तुमच्या माझ्यावर असलेल्या विश्वासाचे आणि प्रेमाचे नुकसान करू शकणार नाही. तुमचा हा विश्वास अटूट आहे. प्रत्येक संकटात तुम्ही मला आधी बोलावले आहे. आणि जर कुटुंबातील एकही सदस्य धार्मिक असेल, देवावर विश्वास ठेवत असेल आणि नेहमी चांगले प्रयत्न करत असेल, सत्याच्या मार्गावर चालत असेल, मग त्याचा सकारात्मक प्रभाव संपूर्ण कुटुंबावर पडू लागतो आणि त्यामुळे तुझ्या अथक प्रयत्नानंतरही तुझे शत्रू त्यांच्या योजनांमध्ये अपयशी ठरतात. तुला एक अतिशय आनंदाची बातमी देण्यासाठी मी आलेलो आहे, जी तुला कळल्यानंतर तू आनंदाने उडी मारशील. पण त्याआधी मी तुला तुझ्याबद्दल सांगू इच्छितो, जी आज जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण तुझ्या भविष्याशी संबंधित आहे. ज्यांवर मी खूप आनंदी आहे त्यांना तीन दुर्मिळ विजय, ते माझ्याकडून पैसे, प्रेम, शरीर इत्यादीची इच्छा करतात. प्रिय भक्ता, होय, माझ्या अशा पात्र मुलांसाठी अत्यंत दुर्मिळ गोष्टी. पहिली दुर्मिळ गोष्ट भक्तीमध्ये हरवून जाणे आणि व्यक्तीच्या मनातील दुसरी दुर्मिळ गोष्ट असते कोणत्याही धार्मिक निर्मितीचे साध्य स्पष्टीकरण सामाजिक बदल घडवून आणू शकते, अशी भावना माझ्या मनात निर्माण होते. असं म्हणत असतील तर कमेंट कर. प्रिय भक्ता खूप भाग्यवान असतात, त्यांना जीवनातील प्रत्येक सुख सुविधा मिळत असते. तिसरी, जे लोक प्रत्येक अडचणीत असणाऱ्या व्यक्तींना मदत करत असतात. आणि तिसरी दुर्मिळ गोष्ट म्हणजे मी या प्रत्यक्ष तीन दुर्मिळ गोष्टी अनंत जाणून घेण्याची शक्ती देतो. विश्वाचे रहस्य फक्त माझ्या सर्वात योग्य भक्तांसाठी, कारण मी माझ्या प्रत्यक्ष भक्तांना हे कार्य देण्याआधी पूर्णत्व परिशीलन करून घेतो. कृपया हा देवी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न तू केला असशील तर आत्ताच कमेंटमध्ये म्हण, हो देवा, मी तुमचा संदेश माझ्याकडे जितका किमतीचा वेळ आहे तितका वेळ देऊन ऐकलेला आहे. देव म्हणतात, प्रिय भक्ता, तुझा छोटासा प्रयत्न कलियुगात भक्ती प्रत्यक्ष फक्त आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी करतो, पण ज्याकडे खरी भक्ती असते तीच या विश्वात श्रेष्ठ असते आणि समृद्धी हा फक्त मान्य कचरा आहे, सामान्य कचरा आहे. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात वाऱ्याच्या रूपात सकारात्मक ऊर्जा येईल, वाऱ्याच्या रूपात तुझ्या आयुष्यात आनंद येईल आणि तो वारा प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात घुमतच राहील, केव्हाही तो वारा संपणार नाही. असा वारा आता लवकरच तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे, त्यासाठी आता तयार राहा. आणि जर माझा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न केला असेल तर एकदा म्हण, हो देवांसाठी मी माझा किमतीचा वेळ दिलेला आहे. देव म्हणतात, प्रिय भक्ता, चिंता करू नको. प्रत्येक अडचणीत जर तू असशील तर मी त्या अडचणीतून तुला बाहेर काढेल. फक्त माझ्या देवी शक्तींवर अटूट विश्वास ठेव.